डिजिटल महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर करण्यास ताब्यात घेण्यात आलो होता त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्पॉट जे नेमलेलं आहे पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता आणि काही पण पूर्ण टीमला ते पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्या जे त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट uh, महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओरिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल लो पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाण घेऊन झालेली आहे असं निष्पन्न आलं हा तपास निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच आमच्या पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याच्या गुठून दाखल होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबाबतच नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव मान्य ऍडिशन सीपी सर आपण पाठवण्यात आलेला होता <coughs> आणि त्या ती परवानगी जो गुन्हा दाखल केला आहे खडकपाडा पोलिसीओशी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे आप आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये अ कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी घेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपी आता ताब्यात घेऊन पुन्हा मोका कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेका संपर्कात होते आणि कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे नंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि याचा जो मेन जो आहे तो बरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्या बाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे क्राईम करण्याची मोडच होती एक टीम जी असेल एक विशाखापट्टणम गुड़ या ठिकाणी पोहोचवणे डीलरच्या मार्फतीने खालचे जे त्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शाळांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हा कुपराण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इवन यातले आरोपी जे आहेत ते नाग नागपूरची क्राईम ब्युरो सुद्धा याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातली का मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका अंतर्गत तो होता आणि त्यानंतर जेलमध्ये सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूर मध्ये जे काही आपण ऑपरेशन आरोग्य ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो येतो एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील असतील कार्या कारचा उपयोग ते माल नियाम करण्या करत होते त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राउंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जंगलामध्ये ज्यावेळेस गांजा आणण्याकर जात होते त्याकरता एकमेकांचा संपर्क आणण्याकरता वॉकी टॉकी सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते टॉकी सुद्धा ते एकमेकांचा संप कर यूज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त या पूर्ण कारवाईमध्ये आतापर्यंत आपण जप्त